दयार दिल की रात में चिराग सा जला गया, दयार दिल की रात में चिराग सा जला गया. वाह वाह, क्या बात है, क्या बात है. दाद मनापासून दिलेली. माझी शब्द सूर मैफिल मस्त रंगलेली. रसिकजन श्रोते शामे मैफिल. <laughs> मैफिल माझ्या एकटीचीच. मीच गायक, मीच श्रोता, मीच रसिक. दाद मागायला कशाला हवी कोणाची भीक? शब्दांशी जुळते मैत्री, मी एकटी कुठे असते? शब्दांशी जुळते मैत्री, मी एकटी कुठे असते? माझे मी पण पावला पावलावर गवसते. मी एकटी कुठे असते? माझे मी पण पावला पावलावर नकळत गवसते. एकांतातल्या मैफिलीचे रंग शांत शांत, निवांत निवांत. महागाई, दहशत, राजकारण का पडावी भ्रांत? मौनाची भाषा विरघळत जाते आणि मी कोशातून बाहेर येते. मौनाची भाषा विरघळत जाते आणि मी कोशातून बाहेर येते. डोळे किलकिले करून सभोवार पाहते. निरभ्र स्वच्छ आकाश मला साद घालते. माझ्यातल्या मैत्रिणीला मीच देते दाद. माझ्यातल्या मैत्रिणीला मीच देते दाद. तिने गायलेल्या गझलेला मीच देते साथ. कोणीच नसतं अवतीभोवती, कोणीच नसतं अवतीभोवती सूर बेसूर करणारं.
शब्दांचे ढग आणि सोबत आपलंच आकाश असतं बरसणारं. मीच निरखते मग मोगरा वेणीवर अलगद माळलेला. मीच निरखते मग मोगरा वेणीवर अलगद माळलेला. नटावे मुरडावे हा क्षण मी कायमच टाळलेला. उगाचच होते हळवे मन आपल्या माणसांच्या आठवणीने. उगाचच होते हळवे मन आपल्या माणसांच्या आठवणीने. नाही उघडू देणार ग, वचन दिलेले असते मला माझ्या पापणीने. उगाचच सैरभैर होतात लाटा, उगाचच सैरभैर होतात लाटा मनाच्या, तेव्हा मीच होते किनारा. अडवते थोपवते उधाणलेला वारा. उडायला लागते मी फुलपाखरू होऊन जपलेल्या जगवलेल्या वेली फुलांवरून. उडायला लागते मी फुलपाखरू होऊन जपलेल्या जगलेल्या वेली फुलांवरून. तेव्हा मला दिसतात चिमुकली रंगीबेरंगी फुलं भोवती नाचताना फेर धरून. मीच विणलेले असते जाळे मलाच गुंतवणारे. अनेक असतात तुषार माझ्यासमोर चैतन्याने सळसळणारे. मी होते माझी मैत्रीण, चल सूर लावूया म्हणते. मी होते माझी मैत्रीण, चल सूर लावूया म्हणते. गुणगुणते मनात गाणे हळुवार रुणझुणते. तेव्हा सूर्य पूर्वेला असतो उगवणारा, वारा येतो सोबतीला उधाणलेला. मैफिलीत रमायचे तल्लीन होऊन, झाडे पकडतात सम मैफिलीचा हिस्सा होऊन, दाद देतात मन लावून. मन भरून घ्यायचा श्वास, मन भरून घ्यायचा श्वास, विसरायचे मनात दाटून आलेले मळभ आणि भास आभास. पुन्हा गुणगुणायचे आपल्याच अंगणात, पुन्हा गुणगुणायचे आपल्याच अंगणात, उगवायचे फुलायचे आपण आखलेल्या रिंगणात.